नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील जयप्रकाश ज्वेलर्सच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त ग्राहकांचा कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मोरेवाडी परिसरातील साधना मंगल कार्यालयात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खरेदी दागिन्यांची टूर दुबईची या योजनेचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांची, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून भारतीय किसान संघाचे गोवा, गुजरात, महाराष्ट्र प्रांताचे संघटन मंत्री दादा लाड यांची, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार संगीता ठोंबरे, माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी आमदार RT Deshmukh, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, भाजपाचे प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी, कार्तिक किसान संघाचे बळीराम सोळंके, माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे, माजी उपनगराध्यक्षा सविता लोमटे, माजी उपनगराध्यक्ष कमलाकर कोपले, भाजपाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या ॲडव्होकेट शोभा लोमटे, माजी नगरसेवक दिलीप काळे, पंचायत समिती सदस्य बिभीषण गीते, मराठवाडा सह नागरी बँकेचे अध्यक्ष भास्कर भिशे, ज्येष्ठ कार्यकर्ते शिरीष मुकडे, अप्पाराव यादव यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी जयप्रकाश ज्वेलर्सचे संचालक जयप्रकाश शिंदे यांनी प्रास्ताविक करताना अधिक माहिती दिली आहे.
त्या पद्धतीनं झाड स्वतः उन्हामध्ये उभं राहतं आणि दुसऱ्याला सावली देण्याचं काम करतं, त्याच पद्धतीनं इतरांचं कल्याण हो ही भावना कधी वडिलांनी सोडली नाही. सगळ्यांचं कल्याण हो हीच भावना त्यांनी ठरत ठेवली. आणि बरेच जण गेले असले तरी सुद्धा ज्या झाडाचं बुड मजबूत असताना त्या झाडाला गळफांद्यांचं मोल असतो. आणि जयप्रकाश ज्वेलर्सचा वृक्ष असाच फळत आणि फुलत राहणार आहे. जयप्रकाश ज्वेलर्सचा वृक्ष, जयप्रकाश ज्वेलर्सचा हा प्रवास कधीच न संपणारा प्रवास आहे. आणि जयप्रकाश ज्वेलर्स असाच भविष्यामध्ये प्रगती करत राहणार.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमच अंबाजोगाई शहरात जयप्रकाश ज्वेलर्सच्या माध्यमातून अशा उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित असलेले दादा लाड यांनी अभिनंदन करत जयप्रकाश ज्वेलर्सला शुभेच्छा दिल्या.
आणि असा हा कृतज्ञ सोहळा आता एक दुकानदार ग्राहकाच्या बाबतीत कृतज्ञता व्यक्त करतो असं वाटतंय की एक आगळं वेगळं असं हे उदाहरण आहे. म्हणून अशा प्रसंगी खरं म्हणजे मी मगा म्हटलं तसं ग्राहक दुकानदार कोणी म्हणत असेल मी दुकान चालवतो, हे खोटं आहे किंवा अज्ञान असू शकतं किंवा अहंकार असू शकतो. दुकानदार कधी दुकान चालवत नाही, ग्राहक दुकान चालवत असतो. समजा दुकान फाटलं आणि दुकानात बसला ग्राहक फिरकला नाही, चालवून दाखव दुकान. तेव्हा आपलं दुकान ग्राहक चालत असतो, त्या ग्राहकाला लक्ष मानून कसा व्यवहार केला पाहिजे. तर मला असं वाटतंय, ज्या जयप्रकाशनी वडिलांचा परिचय करून दिला त्यांना मी सुरुवातीपासून पाहतो, ग्राहकाशी नातं कसं असायचं ते नातं जपलं, हे जपलं म्हणजे कृतज्ञता आहे. आणि अशा प्रकारचा सोहळा ज्या वेळेला ग्राहकाशी व्यवहार करतो त्यावेळेला लक्षात येतं, असंख्य ग्राहक आपली शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमतात. मी असं म्हणतो की सुरुवातीला म्हणालो की जयप्रकाश ज्वेलरच्या सर्वांना ग्राहकाच्या शुभेच्छा आहेतच आणि या सर्वांच्या शुभेच्छावर जयप्रकाश ज्वेलरची निश्चित एक चांगली प्रगती होईल या माझ्या मनात यात किंचितही शंका नाही.
यावेळी या कार्यक्रमात ज्यांना दुबईची टूरसाठी निवड झाली असे शहरातील मांजरा कॉलनी भागातील मंदार आरगडे यांचा परिवारासह सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार संगीता ठोंबरे यांनीही शुभेच्छा दिल्या.
सोनार मामांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते. खरं कृतज्ञता काय असते तर सोनार मामा आणि मामींनी जन्म दिलेल्या त्या मुलांनी त्याच्या ज्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या ती खरी कृतज्ञता आणि त्याबद्दल मी त्यांना मनापासून सलाम करते. आज या जयप्रकाश ज्वेलर्समध्ये दोन्ही आपल्याला महत्त्वाच्या लागणाऱ्या गोष्टी म्हणजे एक म्हणजे सोनं आणि दुसरं म्हणजे कृषी, या दोन्हीबद्दलचं मौल्यवान मार्गदर्शन दिल्याबद्दल मी संयोजकांचे मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. आज या कार्यक्रमाला बोलवून आमचा जो मान सन्मान केला त्याबद्दलही तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि या कृतज्ञता सोहळ्यामध्ये नक्कीच दुबईला जाणारी जी जोडी आहे त्यांचं सुद्धा आम्ही मनापासून खूप खूप धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
शहरात जयप्रकाश ज्वेलर्सने कमी कालावधीत अतिशय उत्तम भरारी घेतली असून या उपक्रमाचे अनेकांनी कौतुक केले. यावेळी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनीही शुभेच्छा दिल्या.
ज्वेलर्सच्या कृतज्ञ सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि खऱ्या अर्थानं आपण सर्वजण ड्रॉची वाट बघताय आणि प्रस्तावित करत असताना जयप्रकाशनी अत्यंत खऱ्या अर्थाने भावनिक होऊन आपल्या वडिलांचा प्रवास, आपल्या व्यवसायाचा प्रवास सांगितला की खऱ्या अर्थानं एखादा माणूस व्यवसायात काम करीत असताना तो जर इमानदारीने वागला तर त्याचं फळ नक्कीच मिळतं. आणि मला वाटतं आज एवढ्या प्रचंड प्रमाणात जे ग्राहक जमलेले ते खऱ्या अर्थानं ते त्यांच्या कष्टाचं, इमानदारीचं फळ आहे की ग्राहक ज्यावेळेस सोनं खरेदी करायला जातो त्यावेळेस त्याचा विश्वास त्या सोनारावर असेल, त्या दुकानदारावर असेल, तरच त्याच्याकडून तो सोनं खरेदी करत असतो आणि तो विश्वास जपण्याचं काम या ठिकाणी जयप्रकाश ज्वेलर्सच्या माध्यमातून झालेलं आहे. जयप्रकाशनी खूप चांगल्या पद्धतीनं हे दुकान पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. जयप्रकाश ज्या पद्धतीने या ठिकाणी त्याची भावना व्यक्त करत होता त्याच पद्धतीनं तो ग्राहकाशी त्या पद्धतीने जोडलेला आहे. आज रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं त्यांनी ग्राहकांचा कृतज्ञता मेळावा ठेवला, त्या माध्यमातून ग्राहकाच्या कृतज्ञतेतून तो व्यवसाय आणखी पुढं वाढीत जाईल एवढीच आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
विशेष म्हणजे सोने खरेदी करण्यासाठी जयप्रकाश ज्वेलर्सने एक वेगळा उपक्रम हाती घेऊन बक्षीस योजना आणल्याने याचा फायदा सर्वांना झाल्याचे सांगत भाजपाचे प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी यांनी अभिनंदन केले आहे.
माननीय व्यासपीठ, माननीय भीमरावजी शिंदे यांचा 25 वर्षाचा प्रवास, आयुष्यातले चढउतार आणि एका मंगळसूत्राच्या दागिन्यावर सुरू केलेल्या दुकानाचा प्रवास, ज्या 25 वर्षाचा साजरा करताना रौप्य महोत्सव मिळालेला जय आणि पडलेला प्रकाश, म्हणून आज जयप्रकाशच्या वतीनं ग्राहकाचा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. खरं म्हणजे आदरणीय दादा लाड यांनी अतिशय या ठिकाणी चांगलं सांगितलंय आणि जय यांनी ज्या तळमळीनं हृदयातून या ठिकाणी भाषण केलं, मला असं वाटतं की लोकांचा विश्वास कमवायला पुण्य लागतं आणि ज्यांनी विश्वास लोकांचा कमवला तो लोकांच्या मनातून कधीच उतरत नाही, म्हणून एवढी गर्दी इथं ठिकाणी. आणि म्हणून भीमरावजीची तपश्चर्या एवढी की संत तुकाराम महाराज म्हटल्याप्रमाणे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. आई वडिलांच्या पुण्याईनं लेकर धनवान निघतात, शीलवान निघतात आणि याची देही याची डोळा मुलांनी चालवलेला वारसा जेव्हा बाप पाहतो तेव्हा बापाच्या डोळ्यातले अश्रू कधीच रोखू शकत नाही. आणि हा जो प्रसंग आहे तो प्रसंग फार सद्गदित आहे.
यावेळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणाऱ्या आमदार नमिता मुंदडा यांनी जयप्रकाश ज्वेलर्सच्या सर्व टीमचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
आजचा कार्यक्रम हा फक्त या म्हणजे हे दुबई टूर असेल आणि बक्षीस वितरण असेल ह्याच्यासाठी फक्त नाही, पण मला असं सांगू वाटतं की हा कार्यक्रम एक परिवार असं मला वाटतं, एक म्हणजे परिवाराचा जो कार्यक्रम असतो, जसं लग्न सोहळा असतो का कुठलाही असतं, तसा एक कार्यक्रम मला वाटतंय. म्हणजे जेव्हा जयप्रकाशने स्वतः एवढ्या सुंदर पद्धतीने भाषण केलं, म्हणजे ते बघून मला सुद्धा एक थोडं इमोशनल झाले की एवढं प्रेम बघून की आपल्या सर्वांमध्ये जी जाण जी आहे, म्हणजे कसं असतं, ज्यांनी बिझनेस काढला असतो त्यांच्यामध्ये तर नक्कीच ती क्षमता असते, ताकद असते, ते कनेक्शन असतं लोकांबरोबर, पण त्यांच्या मुलामध्ये सुद्धा त्यांनी ते चालू ठेवलंय. म्हणजे घरामध्ये परिवारामध्ये सुद्धा अपब्रिंगिंग एवढं सुंदर पद्धतीने झालंय की जयप्रकाशने एवढ्या सुंदर पद्धतीने ते परिवाराचं मूल्य म्हणजे काय आहे ते समजून घेतलं आणि त्यांच्या मुलीने सुद्धा, किरणने सुद्धा एकदम छान पद्धतीने जे आपला परिचय जो त्यांनी दिला तो सुद्धा एकदम सुंदर पद्धतीने मला खूप आवडलं की.
त्यांनी या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर नियोजन भीमराव शिंदे व त्यांच्या सहकार्यांनी केले होते. सर्व स्तरातील नागरिक, पाहुणे मंडळी, ग्राहक, महिला यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.